स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी माणसे उभी केली आणि कोसळलेल्या माणसांचे ते आज एक आधार म्हणून उभे राहिले. कृष्णाकाठचा महापूर असो किंवा वैयक्तिक अडचण असो, अशा परिस्थितीमध्ये स्वतःला जीव धोक्यात घालून धावून येणारा दैवी नेतृत्व म्हणजेच आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब आहेत. काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांच्यासोबत खांद्याला खांद्याला लावून चालणारे, भागाचा विकास आणि प्रगतीचा ध्यास मनी बाळगणारे असं नेतृत्व म्हणजेच आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब आहेत. महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ नेते, पलूस कडेगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते व ताकारी व टेंभू योजनेचे शिल्पकार स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठासमोर उपस्थित मतदार बंधू व माता बहिणी व पत्रकार बांधव, स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी संस्था उभा केल्या आणि संस्था उभा करत असताना रात्रीचा दिवस केला. पंधरा वर्षाच्या पालकमंत्री पदाच्या काळात त्यांनी आपल्या निवासस्थानाच कार्यालय बनवले. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी माणसे उभी केली आणि कोसळलेल्या माणसांचे ते आज एक आधार म्हणून उभे राहिले. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचा वसा आणि वारसा अगदी सक्षमपणे आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब चालवत आहेत. अनेक संस्थेच्या माध्यमातून पलूस कडेगाव मतदारसंघातील बेरोजगार युवकांच्या हाताला काम देणारे काम घेऊन नेतृत्व म्हणजेच आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब आहेत. गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये फी सवलत देऊन शिक्षणाची गंगा सर्वसामान्यपर्यंत पोहोचवून महान सेवेचा धर्म पाळणारे धर्मवीर नेतृत्व म्हणजेच आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब आहेत. सामाजिक कार्य असो, मंदिर उभारणी काम असो किंवा आरोग्याच्या सेवा भारतीय हॉस्पिटलच्या माध्यमातून मोफत पुरवणे असो, असं दानशूर नेतृत्व म्हणजेच आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब आहेत. दुष्काळ असो किंवा अतिवृष्टी असो, कोरोनासारखा महापूर असो किंवा कृष्णाकाठचा कृष्णाकाठचा महापूर असो किंवा वैयक्तिक अडचण असो, अशा परिस्थितीमध्ये स्वतःला जीव धोक्यात घालून धावून येणारा दैवी नेतृत्व म्हणजेच आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब आहेत. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते राहुलजी गांधी यांनी सर्वसामान्य जनतेचे प्रश्न समजून घेण्यासाठी नफरत छोडो भारत जोडो ही सहा हजार दोनशे किलोमीटरची पदयात्रा तब्बल चारशे किलोमीटर अंतर काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी यांच्यासोबत खांद्याला खांद्याला लावून चालणारे, भागाचा विकास आणि प्रगतीचा ध्यास मनी बाळगणारे असं नेतृत्व म्हणजेच आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब आहेत. शैक्षणिक क्रांती, औद्योगिक क्रांती व हरित क्रांती व सामाजिक विकासाचा वेग घेऊन भविष्यातील अंदाजावर नियोजन करणारे दूरदृष्टीचे नेतृत्व म्हणजेच आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब.
आहेत. चांगल्या कर्तृत्वाच्या बरोबर सर्वसामान्य शेतकरी जनतेच्या हृदय सिंहासनावर विराजमान असणारे व विश युवक वर्गाचे युवक हृदय सम्राट व विश्वरूपी नेतृत्व म्हणजेच आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब आहेत. म्हणूनच आपल्या सर्वांची गरज आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेबांची निवड ही आपल्याकडे आहे. साहेबांचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेबांची निवड आपल्याकडे आहे. पलूस कडेगावचा विकास आहे एक नंबर आणि आपला नेता आहे एक नंबर. मशीन समोर चिन्ह सुद्धा एक नंबर आहे. मशीन समोर हातासमोर चिन्ह हे बटन दाबून आपल्या नेत्याला महाराष्ट्रामध्ये एक नंबर मताने विजय करू. जय काँग्रेस, विजय काँग्रेस, जय महाराष्ट्र.